तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
सध्या जिगाव प्रकल्प विभाग भ्रष्टाचाराचे कुरण बनले असून रोज नवे नवे प्रकार इथे उघड होत आहेत. जिगाव धरणाच्या खालील बाजूस धरणाची देखभाल दुरुस्ती करण्याची कामाची निविदा सादर करताना नंदुरबार येथील निलेश कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने बनावट वर्क ऑर्डर आणि वर्क डन प्रमाणपत्र लावून शासनाची कोट्यवधी रुपयांनी फसवणूक केल्याप्रकरणी पिंपळगाव काळे येथे मंगेश मानकर यांच्या तक्रारीवरून जिगाव प्रकल्प विभागाने संबंधित कंत्राटदाराविरुद्ध शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. याबाबतची तक्रार जिगाव प्रकल्प व पुनर्वसन विभागाचे सहाय्यक अभियंता श्रेणी 1 उमेश पाचपोर यांनी 22 डिसेंबर रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनला दिल्याने संबंधित कॉन्ट्रॅक्टवर शेगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. निलेश इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीविरुद्ध भारतीय दंडसंहिता 1860नुसार 420, 468, 471 संबंधित एजन्सी विरुद्ध नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिगाव प्रकल्प नजीकच असलेल्या पिंपळगाव काळे येथील रहिवासी माहिती अधिकार कार्यकर्ते मंगेश मानकर यांनी माहितीच्या अधिकारात मागितलेल्या माहितीनुसार नगर परिषद चाळीसगाव यांनी निलेश कन्स्ट्रक्शन यांना दिलेली वर्क ऑर्डर आणि वर्क डन बनावट असल्याचे विद्यमान मुख्याधिकारी सौरभ जोशी, नगर परिषद चाळीसगाव यांच्या पत्रावरून स्पष्ट झाले आहे. परंतु या प्रकरणात मुख्य कारणीभूत असलेले चाळीसगाव नगरपालिकेचे सन 2023चे तत्कालीन मुख्याधिकारी यांना सुद्धा सह आरोपी करण्यात यावे अशी मागणी जनतेतून होत आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह रवी शेगोकार, शेगाव.